महाराष्ट्र शासनाने राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः अथवा पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरतीसंबंधी महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने चार एप्रिल रोजी अधिकृत शासन निर्णय प्रसिद्ध केला. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः अथवा पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील खालील संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसाठी शंभर टक्के नामनिर्देशनाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक. शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्यापही कार्यरत असण्याची शक्यता आहे. यापैकी काही कर्मचारी उपरोक्त पदांवर पदोन्नतीने नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असण्याची देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे पन्नास टक्के मर्यादेत पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. आधी अस्तित्वात असलेली चतुर्थ श्रेणी पदे रद्द करून त्याऐवजी शिपाई पद अस्तित्वात ठेवण्यात आले आहे. मात्र या निर्णयापूर्वी नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीपर्यंत सेवा देण्याची मुभा देण्यात आली आहे. चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणताही कर्मचारी कार्यरत नाही अथवा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपैकी कोणताही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही, अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदू नामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. योग्य ते प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय पुढील कार्यवाही करण्यात येऊ नये. संस्था व्यवस्थापनांनी स्वतःच्या जबाबदारीवर योग्य ते प्रमाणपत्र बिंदू नामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर झाल्यामुळे या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याकडे तक्रारी प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसल्यास अथवा न्यायालयीन प्रकरणे उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित संस्था व्यवस्थापनेची असेल. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पद भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा कार्यान्वित झाला आहे. या पदभरतीसाठी एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के मर्यादेत पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याच धर्तीवर या आदेशान्वये जी पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आली आहे, त्या पदांना देखील एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदभरतीची अट लागू राहील. पदभरतीवेळी या आदेशात नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तींचे पालन झाले आहे किंवा नाही याची खातरजमा करून अशा नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही संबंधित शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी यांनी करावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन शून्य दोन पाच शून्य चार शून्य चार एक एक दोन चार चार तीन चार तीन दोन एक असा आहे.